महिलांसाठी मोठी सुवर्ण संधी. आता फक्त पंधरा हजार रुपये अनुदानावर घ्या शिलाई मशीन आणि सुरू करा स्वतःचा व्यवसाय. काय आहे ही योजना, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओ मधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे मित्रांनो, कारण मी तुम्हाला अत्यंत महत्वपूर्ण योजना आणि चांगल्या योजनेबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल ह्या योजनेबद्दल आणि ह्या योजनेसाठी कोण पात्र आहे, ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, हे सगळं काय आपण ह्या व्हिडिओ मधून समजून घेणार आहोत मित्रांनो. आणि ही योजना कोणती याच्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओ मधून. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, ही योजना आहे पीएम विश्वकर्मा सिलाई मशीन योजना. मित्रांनो, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारनी मिळून ह्या योजनेला योजना सुरू केलेली आहे मित्रांनो. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारनी मिळून ह्या योजनेला योजना सुरू केलेली आहे. ही योजना सुरू केलेली आहे. ही योजना सुरू करण्याचा मुख्य उद्देश सरकारचा ह्या मागचा हेतू काय आहे तर बघा मित्रांनो, महिलांना रोजगार मिळावा आणि महिला स्वावलंबी व्हाव्यात हाच सरकारचा हेतू आहे मित्रांनो. म्हणजेच महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम बनवणे, शिवणकामाच्या माध्यमातून महिला घरी बसून उत्पन्न मिळवू शकतात मित्रांनो आणि कुटुंबाच्या उत्पन्नात भर घालू शकतात मित्रांनो. बघा मित्रांनो, महिला ह्या योजनेच्या माध्यमातून घरी बसून शिलाई काम करून, ह्या योजनेचा लाभ घेऊन शिलाई काम करून तुमच्या उत्पन्नामध्ये भर घालू शकतात आणि स्वतः आर्थिक सक्षम होऊ शकतात मित्रांनो. खूप महत्वपूर्ण योजना आहे महिलांसाठी मित्रांनो. ह्या योजनेचे प्रमुख फायदे काय आहेत तर बघा, ह्या योजनेचे प्रमुख फायदे काय आहेत तर बघा, नंबर एक, महिलांना शिलाई मशीन खरेदीसाठी पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे मित्रांनो. लक्षात घ्या, पंधरा हजार रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. शिलाई मशीन घेण्यासाठी महिलांसाठी पंधरा हजार रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. आणि व्यवसाय वाढवण्यासाठी एक लाखापर्यंतचे कर्ज पण मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे ह्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला एक लाखापर्यंत कर्ज पण मिळू शकतं मित्रांनो, कारण तशी तरतूद ह्या योजनेमध्ये आहे मित्रांनो. आणि जे व्याजदर आहे मित्रांनो तो फक्त पाच टक्के इतका व्याजदर आहे मित्रांनो. लक्षात घ्या, फक्त पाच टक्के वार्षिक व्याजदर आहे मित्रांनो. तर बघा, तुम्ही जर एक लाख रुपये कर्ज घेतलात तर तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त वार्षिक पाच टक्के व्याज दराने हे कर्ज मिळणार आहे मित्रांनो. आणि त्याची परतफेड कशी करायची मित्रांनो, बघा, परतफेडसाठी तुम्हाला अठरा महिने दिले जातात मित्रांनो. अठरा महिन्यामध्ये तुम्हाला ह्या जे तुम्ही एक लाख रुपये कर्ज घेताय त्याची परतफेड करायची आहे मित्रांनो. अठरा महिन्यात तुम्ही कधी पण ह्या ह्या कर्जाची परतफेड करू शकता आणि कमी व्याज दरामध्ये हे कर्ज मिळणार आहे मित्रांनो. मग ह्याच्यासाठी अर्ज कसा करायचा? तर बघा मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत काय, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला काय करायचं, पीएम विश्वकर्मा या योजने अधिकृत वेबसाईट वरती, आता हे पीएम विश्वकर्मा योजना आहे त्याच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा मित्रांनो. आणि ज्या ज्यांना ऑनलाईन प्रक्रिया अवघड जाते किंवा ज्यांना ऑनलाईन प्रक्रिया कळत नाही किंवा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते समजत नाही, त्यांनी काय करायचे आहे, सीएससी केंद्रामध्ये जायचं आहे, जवळच्या सेवा केंद्रामध्ये तुम्हाला जायचे आहे, तिथं जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची एक प्रिंट काढायची आहे मित्रांनो. अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची एक प्रिंट काढून तुमच्या ग्रामपंचायत मध्ये जाऊन ग्रामसेवकाकडून त्याची मंजुरी करून घ्यायची आहे मित्रांनो, तरच ते पुढे अर्ज जाणार आहे मित्रांनो. त्याची मंजुरी केल्यानंतरच हा अर्ज पुढे जातो मित्रांनो. ग्रामसेवकाला सांगायचंय की बाबा मी असं असं विश्वकर्मा योजनेचा अर्ज भरला आहे, तर तुम्ही मंजूर करून द्यावा, ते तुमचा अर्ज मंजूर करून देतील. आणि आता ह्यासाठी कागदपत्र काय लागतात मित्रांनो, तर ह्यासाठी आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक असलेला आधार कार्ड लागेल मित्रांनो, कारण ओटीपी वगैरे येतो त्या त्यानुसार तुम्हाला मोबाईल आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे मित्रांनो ओटीपी साठी. आणि तुमच्यापाशी बँक पासबुक असलं पाहिजे, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक असले पाहिजे आणि त्याच्यावर त्याच्यावरती I F S C code असला पाहिजे त्या बँकेच्या पासबुकावरती. आणि इतर आवश्यक कागदपत्रे तुमच्या गरजेनुसार मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेऊन महिलांना स्वावलंबी होण्याची उत्तम संधी आहे मित्रांनो. बघा, ह्या योजनेचा लाभ घेऊन महिलांसाठी एक उत्तम संधी आहे मित्रांनो, स्वावलंबी होण्याची उत्तम संधी आहे, आर्थिक दृष्ट्या सक्षम होण्याची उत्तम संधी आहे मित्रांनो. जर तुम्ही तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील एखादी महिला शिवण काम करत असेल तर त्या महिलेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो, म्हणजे त्या महिलेपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हा व्हिडिओ त्या महिलेपर्यंत पोहोचवा मित्रांनो, जेणेकरून त्या महिलेला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, आज इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर आपला व्हिडिओ पाहता येईल मित्रांनो. तुम्ही कंजूशी करू नका मित्रांनो.